आम आदमी पार्टीतर्फे भिवकुंड नाल्याजवळ सुरू असलेलं सैनिक स्कूल जे अवैध पद्धतीने त्या ठिकाणी सुरू असल्याची तक्रार आल्यानंतर आम आदमी पार्टीतर्फे वारंवार या जिल्हा परिषद संबंधित अधिकाऱ्यांच्या मागे आम्ही तगादा लावलेला आहे की या अशी बोगस शाळा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी सुरू असतील त्या शाळांवरती तात्काळ कारवाई करण्यात यावी. सदर शाळेच्या संदर्भामध्ये आज आम्हाला या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं. या ठिकाणी माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांसोबत आणि प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांची आज आम आदमी पार्टीसोबत एक संयुक्त बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये शिक्षण ज्या संबंधित जे बोगस शाळा अवैध पद्धतीने सुरू आहे त्या शाळेचे काही कर्मचारीसुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित होते. या शाळेवरती कारवाई करण्यासंदर्भामध्ये माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी तात्काळीने कारवाई करण्याचे आम्हाला आदेश आज त्यांनी आम्हाला आश्वासना स्वरूपात दिलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये यावरती कारवाई होईल आणि नवीन प्रवेश जे शाळेचे सुरू आहे त्यांना त्यावरती त्यांनी तात्काळ त्यावरती बंदी आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे.